कर्जत गुंडगे येथील तरुणीवर लग्नाचं आमिष दाखवत वारंवार अत्याचार करणाऱ्या तरुणाला कर्जत पोलिसांनी अटक केली आहे. पीडित तरुणीच्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली आहे. आरोपी तरुणानं पीडितेच्या घरी तिच्या मनाविरुद्ध शारीरिक संबंध प्रस्थापित केले होते. मात्र आता तरुणानं लग्नास नकार दिल्यानं पीडित तरुणीनं याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पीडित तरुणी आणि आरोपी दोघेही एकाच गावातील असून 2016 पासून त्यांच्यात ओळख झाली होती. त्या ओळखीचा फायदा घेत आरोपीनं तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. यानंतर त्यानं लग्नाचं आमिष दाखवत वेळोवेळी तिच्या घरी जाऊन तिच्या संमतीशिवाय शारीरिक संबंध प्रस्थापित केले. मात्र 1 मे 2025 रोजी आरोपीनं पीडितेला लग्न करण्यास नकार दिला. यानंतर आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच पीडितेनं थेट कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तक्रारीची दखल घेत 11 जून 2025 रोजी रात्री 10 वाजता आरोपीला अटक केली. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता 2023 मधील कलम 69 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास कर्जत पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस अधिकारी मनीषा लटपटे या करतायत. दरम्यान सदर आरोपी विरुद्ध यापूर्वी देखील विविध गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस तपासातून समोर आली आहे. त्यामुळे या प्रकरणातील पुढील कायदेशीर कारवाईकडे स्थानिकांचं लक्ष लागून राहिलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.